सगळ्यांचे पंचनामे होतील, एकही माणूस सुटणार नाही.
तुम्ही जसं झालं का ॲग्रिकल्चर ऑफिसर ऐकून घ्या. सगळं जे झालं ना तर
थोडा दूरच उभा राहा, गर्दी नका करा रे सगळ्या.
शिरपूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीटमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांशी संवाद साधून माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम दादा पावरा यांनी मोठ्या प्रमाणात शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले असून नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याचे प्रशासनाला आदेश दिले आहेत. शिरपूर तालुक्यात मौजे थाळनेर, अजनाड, सावेर, बबळा, तरडी, होळनांथे, भाटपुरा इत्यादी गावांमध्ये 27 जानेवारी 2026 रोजी दुपारनंतर वादळी वाऱ्यासह गारपीटमुळे केळी, पपई, गहू, मका, हरभरा पिकांचे नुकसान झाले आहे. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीरामदादा पावरा यांनी नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे प्रशासनाला आदेश दिले आहेत. त्यानुसार या गावांचे तलाठी व कृषी सहाय्यक यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नुकसानग्रस्त भागाची 28 जानेवारी रोजी सकाळी पाहणी करताना माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार भौरंदे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, तहसीलदार महेंद्र माळी, तालुका कृषी अधिकारी संजय पवार, विविध संस्थांचे पदाधिकारी, या परिसरातील नुकसानग्रस्त सर्व गावांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय सांगाल, आता नुकसान झालेलं आहे शिरपूर तालुक्यात?
काल 4-5 वाजेच्या सुमारास संध्याकाळी तारीख 27 तारखेला अचानक शिरपूर तालुक्यामध्ये गारपीट, वादळीचा वारा असा सुरुवात झाली आणि शिरपूर तालुक्याचे जे शेतकरी आहे त्याचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी आता त्या शेतकऱ्यांजवळच उभा आहे, शेतामध्ये उभा आहे. तर बघितल्यानंतर असं वाटतं आहे की माणूस राहिला असता तर वाचला नसता, अशी घटना झालेली आहे. एक आयसर गाडी पपईची भरलेली होती, ती असे सोसायट्याच्या वाऱ्याने वादळाने भरलेली गाडी पलटी झाली आणि त्याच्यामध्ये ते भरणारे मजूरसुद्धा जखमी झालेलं आहे, काही सिरियस झालेलं आहे, असं आम्हाला माहिती मिळालेली आहे. तर या शेतकऱ्यांचे फार मोठ्या तोंडाला येणारा घास चालला गेलेला आहे. तर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये केळी असेल, पपई असेल, गहू असेल, हरभरा असेल, आणखी जे काही पीक असेल ते फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी शासनाला आदेश करतो आहे की बुवा सरसकट पंचनामा करावा. शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झालेलं आहे ते सरसकट पंचनामा करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई शासनाकडून मिळावी या दृष्टिकोनातून आपल्याला पंचनामे करायचे आहे आणि आम्ही शासनाला प्रयत्न करणार आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळाली पाहिजे.
Okay, thank you.